विशेष अशा कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या गावचे प्रथम नागरिक अवताडे सर यांचं मी शाळेच्या वतीनं स्वागत करते. त्यानंतर या कार्यक्रमाचं आयोजन करण्याची ज्यांची कल्पना होती ते इथं उपलब्ध आता येऊ शकले नसले तरी त्यांचंही शाळेच्या वतीनं स्वागत क करते. उपस्थित सर्व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, या कार्यक्रमाचं आयोजनाची जी अंमलबजावणी करत म्हणजे अंमलबजावणी किंवा कार्यक्रमाचे जे सु सध्या जे काम बघत आहे ते सावंत सर, पोळ पोळ सर आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक या सर्वांचं शाळेच्या वतीनं स्वागत करून मी स्वागत करते. मी इथं शाळे शाळेचा आपल्या गुणवत्ता परंपरा जी आहे मागील दहा वर्षापासून आपली शाळा अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं चालत आहे. अतिशय खूप छान असं शाळेमध्ये काम सुरू आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आजचा दिवस आपल्याला पाहायला भेटत आहे. शाळेचा गुणगौरव, शाळेतल्या मुलांचा गुणगौरव करण्याचा आजचा जो योग आला आहे तो एका दिवसाचा नाही, तो खूप दिवसापासूनच्या कष्टाचा हा परिणाम आहे. शाळेची गुणवत्ता परंपरा ही शाळेत सहा सात वर्ष झालं दरवर्षी शाळेतली मुलं ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमधून अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत आहेत. आता हा सन्मान फक्त शिक्षकांचा शिक्षकांना जरी आम्हाला आज सन्मान क सन्मान करत अस अस असतील तरीही हा सन्मान आमचा नसून या शाळेतल्या मुलांचा आहे, कारण त्यांचं खूप योगदान आहे. त्यांनी खूप छान अशा पद्धतीनं अभ्यास करत आहेत, म्हणूनच आम्हाला आजचा दिवस हा आनंदानं अभिमानानं साजरा करण्याचा साजरा करण्यासाठी मिळालेला आहे. या शाळेतली ही जी आजची मुलं आहेत ही सर तुम्हाला सांगावंसं वाटतं की आजची ही जी रोपटी लावलेली आहेत, ही जी रोपटी आहेत ती आपल्याला वटवृक्षात बदल बदल झालेला काही वीस दहा पंधरा वीस वर्षानंतर आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि त्यावेळेसचा जो या शाळेतल्या शिक्षकांना जो अभिमान वाटणार आहे आणि ते पाहायचं भाग्य मला लाभणार आहे, शेंडे सरांना लाभणार आहे. आणि माणवासी असल्यामुळं माझ्या इतर शिक्षकांना जे माझे कर सहचारी सह कर्मचारी आहेत त्यांना देखील हे भाग्य लाभणार आहे. आणि हा आमच्यासाठी खूप आनंदाचे ते दिवस असतील की जेव्हा हे रोपटी वटवृक्षात बदललेली आम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि हा गावासाठी खूप मोठा सन्मानाचा दिवस असणार आहेत आणि येणार आहेत. हे दिवस आपल्यासाठी पहा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्या रोपट्यांनाची जोपासना आम्ही इथं केलेली आहे, पुढेही होणार आणि ती अशीच खूप मोठी व्हावीत, खूप मोठी मोठ्या पदांवर ही लेकरं आमची जावीत. त्यांचं त्यांची जी त्यांच्या आयुष्यातली भरभराट पाहण्याचं भाग्य आम्हाला लाभणार आहे आणि आम्ही या मुलांना असंच यश मिळो एवढं बोलते. इथं तुम्ही येऊन आमच्या पाठीवरती आणि आमच्या मुलांच्या पाठीवरती जी कौतुकाची थाप टाकताय त्यामुळं ह्या मुलांना आणखी प्रेरणा मिळणार आहे आणि अशी प्रेरणा मिळणं गरजेचं असतं. त्याच वेळेस त्यांचा हुरूप अजून वाढला जातो. त्यामुळं ज्यांनी हे कार्यक्रमाचं औचित्य साधलं, हे ट्रॉफ्यांची जी संकल्पना होती, कौतुकाची थाप प्रेरणा देण्याची जी संकल्पना होती, त्या साहेबांचा आभार मानते. मला इथं बोलण्याची संधी दिली याबद्दल आमच्या शाळा शाळेच्या आयोजकांचं, मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंदांचा आभार मानून मी मला माझे छोटेसे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद फाटे मॅडम. या ठिकाणी आज एक मे राष्ट्रीय सण आहे. या निमित्तानं आपण मंचावरील आपल्या मनापासून वाटतं की या सर्वांचा सन्मान करायचा आहे, परंतु एक मे राष्ट्रीय सणानिमित्त पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्याच्या ऐवजी म्हणजे गुलाबपुष्प किंवा इतर यथोचित सन्मान करण्याची खूप इच्छा आहे, परंतु ते काही अडचणीमुळं म्हणजे असं करता येत नाही. त्यानिमित्तानं त्यांना मी सर्वांना शाळेचे गावचे सरपंच, उपसरपंच, तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ, सर्व विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांचं मी एकदा माझ्या शब्द सुमनांनी एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या सर्वांचं स्वागत करूया. आणि हा पुढील कार्यक्रम आपण थोडक्यात उरकणार आहोत. त्यानिमित्तानं मी उपस्थित सर्वांना, सर्व मंचावरील सदस्यांना, प्रतिष्ठित मंडळींना विनंती करतो की आपण आता या ट्रॉफीधारक विद्यार्थ्यांना ट्रॉफी देण्याचं महत्त्वपूर्ण काम करूया. तर या ठिकाणी मी पहिले ट्रॉफीधारक आपल्या शाळेतील माजी विद्यार्थी श्रेया सचिन विरकर ही आता सध्या पाचवीत आहे आणि तिनं शिष्यवृत्तीमध्ये स्कॉलरशिप इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपमध्ये दोनशे पन्नास मार्क्स मिळवून राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये ती आलेली आहे. त्या निमित्तानं तिचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत सत्कार करूया. तर उपस्थित गावचे सरपंच यांना विनंती आहे की आपण तिला शाल श्रीफळ देऊन तिचा सन्मान करूया. आली का ती? इयत्ता पाचवीमध्ये खूप परिश्रम घेऊन अभ्यास करून शिष्यवृत्तीधारक राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये तिचा क्रमांक मिळाल्याबद्दल जोरदार टाळ्यांनी तिला सन्मानित करूया. यानंतर अक्षरगंगा आणि मंथन परीक्षेमध्ये बहुमोल असं यश संपादन करून विविध विद्यार्थी चमकले आहेत. इयत्ता पहिली आराध्या संदीप बाबर हिची केंद्र रँक दोन आहे. हिला माननीय सागर सावंत जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष यांनी तिला सन्मानित करावं अशी त्यांना विनंती आहे. आराध्या संदीप बाबर केंद्र रँक दोन. जोरदार टाळ्यांनी तिचा स्वागत सत्कार करूया. हर्ष निशांत बनसोडे पुढे यायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. हर्ष निशांत बनसोडे केंद्र रँक पाच आहे, पुढे यायचं आहे. त्याच्यानंतर राजवीर खंडेराव बनसोडे, माननीय पंकज पोळ यांच्या हस्ते हर्ष निशांत बनसोडे याचा सन्मान होत आहे. माननीय उपस्थित सर्व तसेच राजवीर खंडेराव बनसोडे रँक सहा याचा सन्मान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा यांच्या हस्ते होत आहे. माननीय सुनीता चव्हाण.
अयोध्या जयसिंग जाधव, अयोध्या जयसिंग जाधव केंद्र रँक चार, मंथन रँक तीन. हिचा सन्मान माननीय शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्षा सुनीता बाबर यांच्या हस्ते होत आहे. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत आणि टाळ्या वाजवत वाजवत हा विचार करा की आपले आपलीही रँक पुढच्या वर्षी पहिल्या दहामध्ये किमान आली पाहिजे असा विचार करा. वेदांत मदन बाबर याचाही सन्मान या ठिकाणी माननीय सागर सावंत साहेब यांच्या हस्ते होत आहे. केंद्र रँक आहे नऊ. अबोली रतन खाडे हिचा सन्मान माननीय काकासाहेब जाधव साहेब यांच्या हस्ते होत आहे. केंद्र रँक मंथन रँक पाच आहे. अबोली रतन खाडे. उदयन दीपक सावंत याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. केंद्र रँक आठ आहे, मंथन रँक पाच आहे. उदयन दीपक सावंत याचा सन्मान माननीय सदस्य अजित बनसोडे यांनी करावा असं विनंती आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सन्मानासाठी. कार्तिक नितीन चव्हाण याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. माननीय गुरुनाथ जाधव यांच्या हस्ते या कार्तिक नितीन चव्हाण याचा सन्मान होत आहे. माननीय कुमार जाधव, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आकांक्षा सचिन बाबर, आकांक्षा सचिन बाबर उपस्थित नाही, हिचा सन्मान या ठिकाणी होत आहे. माननीय सरपंच साहेब हिचा सन्मान करतील. सरांना द्या, मुलगी उपस्थित नाही. सार्थक अजय बनसोडे याचाही सन्मान शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा यांच्या हस्ते होत आहे. सार्थक अजय बनसोडे रँक सहा, मंथन रँक तीन. माननीय शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा यांच्या हस्ते याचा सन्मान होत आहे. रिद्धी मदन बाबर. माननीय शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सचिन विरकर यांच्या हस्ते रिद्धी मदन बाबर हिचा सन्मान होत आहे.
ओके. अरे परत चेंज करा.
मनस्वी महेश शेटे हिचा सन्मान ग्रामपंचायत सदस्य निलेश बनसोडे यांच्या हस्ते होत आहे. या पटकन शौर्य खंडेराव बनसोडे.
ए, शांत बसा.
शौर्य खंडेराव बनसोडे याचा सन्मान तानाजी बनगर, प्रतिष्ठित बागायतदार शेतकरी तानाजी बनगर यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. सार्थक अमित कांबळे याचा सन्मान समाधान चव्हाण या ठिकाणी करतील. गावचे प्रतिष्ठित नागरिक समाधान चव्हाण यांच्या हस्ते सार्थक अमित कांबळे. सार्थक अमित कांबळे याची रँक एक नंबर रँक आहे, केंद्र रँक एक नंबर आहे, मंथन रँक एक नंबर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सार्थक अमित कांबळे.
तर सर्व शिक्षकांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत सत्कार करूया की या स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना भाग घेऊन अथक परिश्रम घेऊन इथपर्यंत नेऊन पोहोचवल्याबद्दल सर्वांना सन्मानित करूया. या ठिकाणी मी मंचावरील सर्व प्रतिष्ठित मान्यवरांना बसण्याची विनंती करीत आहे. सर्व सत्कार या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आज एक मे आणि कामगार दिनाच्या सर्व मुलांना आणि इथं उपस्थित असणारे देवापूर गावचे कर्तबगार तडफदार आणि सरपंच माननीय अवताडे साहेब, तसेच स्कूल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व स्कूल कमिटीचे मेंबर आणि या ठिकाणी सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आहेत. त्याचबरोबर आज या शाळेचे मुख्याध्यापक माननीय सावंत साहेब, तसेच शेंडे सर, माननीय नाळे सर, फाटे मॅडम आणि शेटे सर या सर्व स्टाफ उपस्थित आहे. आज मी तुम्हाला माझ्या वतीने आणि एक मे आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, ऊन खूप आहे, मुल मुलांचा परत निकालाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी एकच सर मी बोलतो एका मिनिटात. आज या ठिकाणी जवळजवळ मंथन आणि अक्षरगंगा या स्पर्धेमध्ये चोवीस मुलांनी योगदान दिलं. या योगदानामागे सर खरंच तुमचं माननीय सावंत सर असतील, नाळे सर असतील, सर्व स्टाफ यांचं खरंच अभिनंदन आहे. तुम्ही जीवाचं रक्ताचं जीवापाड प्रे प्रयत्न करून या मुलांना घडवलं आणि या तुमच्या यशाचं श्रेयामुळे या मुलांनी केंद्रात, राज्यात, तालुक्यात स्तरीय प्रथम क्रमांक मिळवून आपल्या गावाचं, शाळेचं नाव उंचावलं. त्याबद्दल सर मी तुमचं खरंच मनापासून सर्व स्टाफचं अभिनंदन करतो. खरंच माझी इच्छा होते, खरंच यामागचं श्रेय आहे म्हणून मी ठरवलं होतं सर्व शिक्षकांचा फेटा बांधून आणि सन्मानचिन्ह देऊन यामागं जे येणाऱ्या पिढीला जे घडवण्याचं काम करतात ते शिक्षक वर्ग करतात, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन येणाऱ्या काळामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं बॉन्डिंग सर आता अतिशय चांगलं जमलेलं आहे. आता जी चौथीची बॅच आहे, सार्थक असेल, उदयनची असेल, ही मुलं सर पाचवीला जाणार आहेत. म्हणजे एक तुमचं एक ऋणानुबंध नातं तयार झालं होतं, त्यांच्यासाठी तुम्ही खूप चांगलं त्यांना म्हणजे राज्यात केंद्रात येण्यासाठी खूप तुम्ही प्रयत्न केले आणि त्यांनी मुलांनी तुम्हाला प्रसाद देऊन चांगलं यश मिळवलं. या सर्व मुलांचं मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी माझे काका सावंत साहेब यांनी या मुलांचं ट्रॉफी देऊन आणि मान सन्मानचिन्ह देऊन त्यांचं हे केल्याबद्दल मी त्यांचं खरंच आभारी आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी आमच्या माझ्या वतीने मी सर्व शिक्षकांना विनंती करतो, फाटे मॅडम असतील, सेठी सर असतील, नाळे सर असतील, सावंत सर असतील, मुख्याध्यापक आणि शेंडे सर, सर्वांनी पुढे यायचं आहे. मी या ठिकाणी माननीय सरपंच आणि स्कूल कमिटी सगळ्यांना स्टेजवर यायची उपस्थित करतो. आपण त्यांना सगळ्यांना पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचं आपण स्वागत करूया.
ओके.
ठिकाणी एक मे राष्ट्रीय दिनाच्या मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज या पहिली ते चौथी पतूरच्या चिमुकल्यांचा इथं या ठिकाणी गौन गौरवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी या शालेय शिक्षण समितीच्या अध्यक्षा चव्हाण मॅडम, त्याचबरोबर आमच्या बाबर मॅडम, त्याचबरोबर doctor Sagar Sawant, Pankaj Powal, Jadhav sir, Tanaji Bangar, Nilesh Bansawade, Sachin Virkar, Ajay Bansawade, retire P S I Kakasaheb Jadhav, Samadhan Chavan, Kanta Jadhav आणि या शाळेचे सर्व स्टाफ. तर मी आज या ठिकाणी असं सांगू इच्छितो की या गावातील पहिल्यांदाच एवढे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये चमकण्याचं काम या सर्व शिक्षकांनी अतोनात कष्टानं केलेलं आहे. आणि यापुढे ही जी मुलं जी आहेत त्यांचं भवितव्य सर फार चांगलं आहे, कारण का तुमचं जे त्यांचं जे बेसिक जे तुम्ही जे तयार केलेलं आहे ते फार चांगलं केलेलं आहे. आणि याची दखल घेऊन आमचे नेहमीच मला म्हणजे गुरु गुरुवर्ग म्हटले तर म्हणजे वावगं ठरणार नाही असे माझे संभाजी सावंत साहेब, रिटायर्ड डीवायएस पी, यांचं मला नेहमीच मोलाचं सहकार्य असतं आणि सल्ला देखील असतो की सरपंच साहेब तुम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. तर मी साहेब आज या कार्यक्रमासाठी उपस्थित नाहीत, पण मी साहेबांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, कारण का साहेबांनी या लहान मुलांना एक ट्रॉफी देऊन त्याच्या शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर टाकण्याचं साहेबांनी काम केलेलं आहे आणि ही मुलं त्यांच्या भविष्यात चमकल्याशिवाय राहणार नाहीत एवढी मी ग्वाही देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहिलेल्या आहेत. मागच्या काही महिन्यामध्ये त्या ट्रॉफ्या एक वाट पाहत होतो की कार्यक्रम कोणता आहे त्या निमित्तानं. तर काही दिवसापूर्वी रंगभरण स्पर्धा आपल्या शाळेमध्ये घेण्यात आली होती. तर राज्यस्तरीय अजंठा आर्ट अकॅडमी सांगोला यांनी आयोजित केलेली ही रंगभरण स्पर्धा होती. शाळेतील काही विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता आणि खूप छान असं रंगभरण करून दिलेलं होतं. तपासणी तिकडं सांगोलामध्ये झाली, तर तरी त्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्याही शाळेचे दोन विद्यार्थी चमकले आहेत. विश्वांजली दत्ता सावंत इयत्ता दुसरी आणि धनश्री धनाजी जाधव इयत्ता चौथी यांना ही ट्रॉफी मिळत आहे. विश्वांजली पुढे यायचं आहे. तर सर्व मान्यवरांना, सरपंचांना विनंती करतो की तिला आपण ट्रॉफी देऊन सन्मान करूया. विश्वांजली दत्ता सावंत. तसेच धनश्री धनाजी जाधव, राज्यस्तरीय अजंठा आर्ट अकॅडमी सांगोला यांनी आयोजित केलेली रंगभरण स्पर्धा, धनश्री धनाजी सावंत हिलाही आपण धनश्री धनाजी जाधव सॉरी हिला आपण इयत्ता चौथीची विद्यार्थिनी द्वितीय क्रमांक ट्रॉफी देऊन तिला सन्मान करूया. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आभारानंतर हा कार्यक्रम संपेल असं मी जाहीर करतो. माननीय नरळे सर यांना विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या शाळेमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि याच प्रसंगी आमचे मित्र सागर सावंत दोन तीन दिवसापूर्वी आम्हाला येऊन भेटले आणि त्यांनी त्यांच्या मनातील संकल्पना आणि कल्पना आम्हाला सांगितली. तर आपल्याला असं असं करायचं आहे, चांगलं आहे का? अहो म्हणजे खूप छान आहे म्हटले. का तर म्हणजे तुमच्या या छोट्याशा कार्यामुळं या मुलांना खूप प्रेरणा मिळालेली आहे आणि आता तुम्ही आपण बघतोय त्यांना ज्या ट्रॉफी भेटलेली आहे त्या ट्रॉफीमुळे त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि इतरही मुलांना वाटलं असणार आहे की सर माझा सुद्धा या ठिकाणी स्टेजवरती सन्मान झाला पाहिजे आणि त्यासाठी हा जो का चांगला उपक्रम आपला हाती घेतलेला आहे तो अतिशय छान आहे. त्याला कार्यक्रमाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत. त्याच्यामुळं मुलांना चांगली प्रेरणा मिळाली आहे आणि पुढच्या वर्षी मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणार आहेत आणि आपल्या शाळेची गुणवत्ता ही शंभर टक्के चांगली आहे. या याच्यामध्ये विविध स्पर्धामध्ये जर तुम्ही आधी पाहिली, म्हसवड केंद्रामध्ये जवळजवळ साधारणपणे हजार हजार मुलं परीक्षेला बसतात. त्या हजार मुलांमध्ये आपल्या चौथीचे नऊ विद्यार्थी आहेत. केंद्रामध्ये अकरा मुलं लागलेत मंथन लिस्टमध्ये, त्यामध्ये आपल्या शाळेचे आठ विद्यार्थी आहेत. अक्षरगंगाला जवळजवळ चौदा मुलांची यादी आहे, त्याच्यामध्ये आपल्या शाळेचे नऊ विद्यार्थी आहेत. म्हणजे इतकी क्वालिटी आपल्याकडे आहे. आणि खरंच आणि शाळेच्या गुणवत्तेच्या बाबतीत मी नेहमी सांगत असतो की तुम्ही निश्चित राहायचंय, फक्त आम्हाला बाकीचे काही आर्थिक मदत हे सहकार्य असेल तेवढं फक्त आपण करायचं आहे. गुणवत्तेसाठी आम्ही झटणार आहे. पुढच्या वर्षी आपल्याकडे सीबीएसई आहे, त्यामुळे गावातल्या मुलांना आता कुठेही बाहेर तिकडे जाणे शिक्षण घेण्याची गरज नाही. शासनानं पहिलीपासून सीबीएसई चालू केलेलं आहे आणि इंग्रजी अतिशय आम्ही चांगल्या पद्धतीने मुलांची डेव्हलप करणार आहे. आम्हाला शब्द आहे, तुम्हाला इथं असा प्रसंग आला तर तुम्हाला आम्ही आमच्या मुलांची इंग्लिश तुम्हाला अगदी पहिलीच्या मुलांची तुम्हाला खडखड वाचताना तुम्हाला मुलं दिसतील. आम्ही कधीही मागं हटणार नाही. आपला स्टाफ अतिशय चांगला आहे, अगदी व्यवस्थित काम करणार आहे. त्यामुळं आणि तुम्ही विशेष म्हणजे आज हे सगळं यश आहे, या यशामध्ये व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, आजपर्यंत ज्या काही बॉड्या झाल्या त्या प्रत्येकानं आमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघितले आणि कधीही या पाच सहा वर्षामध्ये शाळेमध्ये कोणतीही कसलीही तक्रार आली नाही. याचं कारण असं आहे की त्या शिक्षकाचं काम आणि पालकांनी दिलेलं फार मोठं योगदान, त्या दोघांची मदत एकत्र आल्याने, संगम झाल्याने हे सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा अतिशय तुम्हाला चांगलीच गुणवत्ता इथे दिसणार आहे, कमी काही दिसणार नाही. छानपैकी पुढील नियोजन हे व्यवस्थित केलं जाईल. समजा आमचे मुख्याध्यापक बदली जाहीर झाली तरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणखी याहीपेक्षा चांगले नियोजन करून आपल्या शाळेत देवापूरचं नाव हे प्रत्येक ठिकाणी कसं चमकेल, आपली मुलं कशी चांगली होतील याकडे आम्ही जातीने लक्ष देतो. हा माझा शब्द आहे. आपण या ठिकाणी आलात, आमच्या मुलांचं योग आनंदामध्ये सहभागी झालात, यासाठी आपल्या गावचे सरपंच तात्यासाहेब अवतड साहेब यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आम्हाला खूप मदत दिली, आमच्याविषयी चांगले विचार त्यांनी मांडले आणि आम्हाला सहकार्य दिले, असे आमचे मित्र सागर सावंत, पंकज पौळ, त्याचबरोबर आमचे व्यवस्थापन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे वायरमॅन, या सर्वांचं मी आणि आपण सर्व विद्यार्थी या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांना या ठिकाणी एक फोटो छानपैकी घ्यायचा आहे. मुलांना तुम्हाला आलेल्या ट्रॉफी की नाही तर इथं वाऱ्यानं पडले त्यामुळे.
चांगलं घडवण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मुलांनीही थोडंसं सरांना उत्तरायी होण्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे. ठराविक मुलं इथं स्टेजवर दिसत आहेत, त्या मुलांतर्फे नरळे सरांना एक गिफ्ट देण्यात येत आहे. त्या गिफ्टचा नरळे सरांनी स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. घ्या सर, या मुलं या. काही मुलांनी नरळे सरांसाठी छानसं गिफ्ट आणलेलं आहे. तर गिफ्ट काय आहे ते नंतर नरळे सर उघडतील. हा, शिक्षण या सरांकडून घेण्याचं शिक्षण संपत आलेलं आहे, संपलेलं आहे. त्याबद्दल सरांना गुरुदक्षिणा आहे. जोरदार टाळ्या वाजवूया, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा.
पुन्हा एकदा धन्यवाद देऊन हा.
हा.